नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीसाठी तब्बल आठ पट अर्ज आलेले आहेत. तसेच निवृत्तीनंतर सेविकांना एक लाख रुपये मिळणार तर मदतनीस मदतनीसेस पंच्याहत्तर हजार रुपयांचा हा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरतीसाठी तब्बल आठ पट अर्ज आहेत. तर सेविकांना निवृत्तीनंतर एक लाख तर मदतनीस महिलेस अवघा पंच्याहत्तर हजार रुपयांचा लाभ. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता याच्यामध्ये. तर इथं वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत अंगणवाडी सेविका मदतनीस महिला काम करू शकते. सेवानिवृत्तीनंतर किंवा कामावर असताना मयत झालेल्या सेविकांना केवळ एक लाख रुपये दिले जातात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास अवघे पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. तर ही रक्कम वाढवावी अशी मागणी आहे. तसेच पुढे पाहू शकता की सोलापूर जिल्ह्यामधील अंगणवाड्यामध्ये एकशे आठ सेविका व दोनशे मदतनीस पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी जिल्ह्यातून रिक्त जागांच्या तुलनेत आठ पट म्हणजेच दोन हजार चारशे त्र्याऐंशी अर्ज आलेले आहेत. तसेच अक्कलकोट, बार्शी, उत्तर सोलापूर, पंढरपूर व माळशिरस या तालुक्यातील महिलांचे सर्वाधिक अर्ज आहेत. तसेच यामध्ये पुढे पाहू शकता की अंगणवाडी सेविकांसाठी इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण अपेक्षित आहे, पण डी एड पदवीपर्यंत शिक्षण झालेल्या तरुणी महिलांनी या पदासाठी अर्ज केलेले आहेत. दुसरीकडे मदतनीस पदासाठी इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण आवश्यक आहे, तरी पण या पदासाठी पदासाठी बारावी पदवीप्राप्त तरुणी महिलांनी अर्ज केल्याचे महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यात विधवा व परित्यक्त्या महिलांचाही समावेश आहे. शैक्षणिक कागदपत्रानुसार उमेदवारांना शंभर गुण दिले जातात. तसेच त्यात पूर्वी कोठे अध्यापन किंवा काम केल्याचा अनुभव असल्यास त्यालाही स्वतंत्र गुण आहेत. आता अर्ज करण्याची मुदत संपली असून सध्या अर्जाची छाननी व कागदपत्रांची पडताळणी सुरू आहे. पडताळणीअंती प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर त्या याद्या गावागावात प्रसिद्ध करून हरकती मागविल्या जातील. प्राप्त हरकतीनंतर निर्णय झाल्यावर अंतिम गुणवत्ता यादी ही जाहीर करून निवड झालेल्या महिला उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिली जाणार आहेत. तसेच सेविकेला दरमहा पन बारा ते पंधरा हजार रुपये तर मदतनीस महिलेस दहा हजार रुपयापर्यंत मानधन आहे. तसेच पद पदभरती आणि अर्जाची संख्या, तर यामध्ये थोडक्यात आपण पाहू शकता की यामध्ये पदभरती आणि अर्जाची संख्या जी आहे मित्रांनो, तर यामध्ये अंगणवाडी सेविकांचे पद एकशे पाच, तसेच महिलांचे एकूण अर्ज एक हजार वीस, तसेच मदतनीसाची रिक्त जी काही पदे आहेत ते दोनशे, तसेच महिलांचे एकूण अर्ज एक हजार चारशे त्रेसष्ट. तर अंतिम गुणवत्ता यादीनंतर नियुक्ती आदेश, पडताळणी समिती कागदपत्रांची पडताळणी करेल. त्यानंतर प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्या याद्यांवर दहा दिवस हरकती मागून त्या हरकतीवर निर्णय होऊन लगेचच अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल.
तर सेवानिवृत्तीनंतर खूपच कमी रक्कम. वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत अंगणवाडी सेविका व मदतनीस महिला काम करू शकते. सेवानिवृत्तीनंतर किंवा कामावर असताना मयत झालेल्या सेविकांना केवळ एक लाख रुपये दिले जातात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास अवघे पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. ही रक्कम वाढवावी अशी मागणी आहे, परंतु त्यावर शासन स्तरावरून अजूनही निर्णय झालेला नाही. तर मित्रांनो, अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस जी काही सोलापूर जिल्ह्याविषयी आहे त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे मित्रांनो, की ज्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तर सेविकेस एक लाख रुपये तर मदतनीसस पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार निवृत्तीनंतर. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविके भरतीविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.